नमस्कार मित्रांनो, भटकंती दाही दिशामध्ये पुन्हा आपलं स्वागत. आज आपण हा बदामीचा शेवटचा व्हिडिओ बनवत आहोत. बदामीचा किल्ला आणि अगस्ती तलाव आणि त्याच्या आजूबाजूची मंदिरे असे एकंदरीत आजच्या व्हिडिओचं स्वरूप आहे. आपण हे समोर आता पाहत आहोत हे मल्लिकार्जुन मंदिर. असं मल्लिकार्जुन मंदिर तुम्हाला पददक्कलमध्ये पण आहे ह्या नावाचं आणि इथे सुद्धा आहे. अगदी अगस्त्य ऋषी अगस्ती तलावाच्या शेजारी हे मंदिर बांधलेलं आहे. अतिशय सुबक असं, जास्त उंच नसलेले नागर शैलीमध्ये असून एक थोडंसं युनिक डिझाईन आहे. त्यामुळे ह्या मंदिराला तसं विशेष महत्त्व आहे. मंदिराच्या समोरच अगस्त्य तलाव असल्याकारणाने त्याच्या शोभेमध्ये अजून वाढ होते. आता आपण किल्ल्याच्या प्रमुख प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. किल्ल्याच्या प्रमुख प्रवेशद्वारावरच बऱ्याचशा पाट्या लावलेल्या आहेत ज्याचं आपण पालन करायचं आहे. हे जेव्हा या साईडला जेव्हा पाहाल तेव्हा हे संग्रहालय शुक्रवारी बंद असतं, त्यामुळे आम्ही नेमके शुक्रवारी तिथे होतो, त्यामुळे आम्हाला हे पाहायला मिळालं नाही. आणि ह्या आतमध्येच हे शिलालेख वगैरे ठेवलेले आहेत. इथे जवळपास काय मिळालेले स्कल्पचर्स सगळे त्याच्यामध्ये व्यवस्थित माहिती देऊन संग्रहालयात व्यवस्थित डिस्प्ले केलेले आहेत. आपण ह्याचा आनंद घ्या जेव्हा याल तेव्हा. आणि इथे आल्यावर एक विलक्षण अनुभव आपल्याला मिळतो. हे खालचे शिवालय आपण पाहत आहोत लांबून. आणि आता आपण ज्या दरीमधनं आतमध्ये जाणार आहोत, हे दरी पाहून मला माझ्या लहानपणी पाहिलेल्या मॅकनाज गोल्ड या सिनेमाची आठवण करून देत होते. अतिशय त्याच धर्तीवरचे असलेले हे डोंगर हे पाहण्यात खूप एक विलक्षण अनुभव होता. अंगावर असं रोमांच दाटून येत होतं इथून जेव्हा आम्ही पास होत होतो तेव्हा. आणि अतिशय सुरेख असं हे ठिकाण आहे. सांगण्यापेक्षा इथे खरोखर येऊन अनुभव घेणं खूप महत्त्वाचं मला वाटतं. अतिशय असे 300-400 फुटाचे असे उंच असे कडे आहेत त्याला. आणि आता आपण आलो तर दुसरं प्रवेशद्वार, मगाशी पाहिलं ते खालचं प्रवेशद्वार. आणि इथून आता आपण त्या पहिलं शिवालय आहे, त्याचं नाव शिवालय आहे हे खालचं शिवालय म्हणून, परंतु काही लोकांचं म्हणणं असं की ही सगळी विष्णूला समर्पित मंदिरं होती, परंतु आता ह्यांची नावं शिवमंदिर म्हणून प्रसिद्ध आहेत. सुरेख बांधणीचं हे मंदिर असून थोडक्यात ह्याचा इतिहास इसवी सन 543मध्ये पहिल्या पुलकेशीने चालुक्य राजवटीची स्थापना करून बदामी ही त्यांनी, बदामी म्हणजे तेव्हा त्याचं नाव वातापी होतं आणि ती त्यांनी राजधानी म्हणून घोषित केली. त्यांनी जसा रामाच्या वेळेला अश्वमेध हा यज्ञ झाला होता तसा त्यांनी यज्ञ केला आणि त्याप्रमाणे ही टेकडी वजा हा किल्ला त्यांनी स्वतःसाठी घोषित केला आणि त्यावर त्यांनी राज्य केले. त्याने नंतर ह्या पूर्ण किल्ल्याला सुंदर अशी तटबंदी करून घेतली आणि दोन बाले किल्ले त्याने बांधले तिथे. ते दक्षिण टेकडीवर आहेत. आता उत्तरेच्या टेकडीवर फक्त दोन शिवालय आहेत. एक खालचे शिवालय आपण मगाशी पाहिलं आणि एक अप्पर शिवालय. हे खालचं शिवालय आता आपण पाहत आहोत. अतिशय उत्कृष्ट असं हे मंदिर आहे आणि या मंदिराला आम्ही पूर्ण सभोवताली फिरून व्यवस्थित बघून हा समोर दिसतोय तो गेट नंबर 3. या तिसऱ्या गेटने आपण आता आतमध्ये मगाशी आलो आणि आता आपण वरच्या शिवालयासाठी जाऊया. दुसरा पुलकेशीने 642मध्ये इथे त्याची कारकीर्द गाजवली आहे आणि त्याचे पल्लवांशी जवळजवळ 6 वेळा युद्ध झाले. त्यातली पहिली 3 युद्ध त्यांनी जिंकली आणि त्या प्रित्यर्थ त्याच्या पत्नीने पददक्कल येथे विरूपाक्ष नावाचं एक भलं मोठं मंदिर, जे हम्पीमध्ये जसं आहे तसंच हे बऱ्यापैकी मोठं असं मंदिर तिने बांधलं त्यावेळेला. आणि तसंच त्या दुसऱ्या पुलकेशी हा पराक्रमी होता, पण त्याचं पल्लवांची एवढी युद्ध झाली की त्या पहिल्या 3 वेळा जिंकला, पण नंतर तो
कसलं आपण आता
एक ती 25-26 वर्ष त्याने राज्य केलं असेल, पण त्याच्यानंतर त्याचा पल्लवांनी पराभव करून पूर्ण चालुक्य राजवटच संपवून टाकली बदामीमधनं. असा एकंदरीत त्याचा इतिहास आहे. आणि एवढं करून पल्लवाने मात्र फक्त 10 एक वर्षच तिथे आपली स्वतःची राजवट प्रस्थापित केली आणि नंतर त्यांचा पांड्या हल्लेखोरांनी त्यांचा पराभव करून ते संपूर्ण किल्ला स्वतःच्या ताब्यात घेतलं आणि तो जवळजवळ 14व्या शतकापर्यंत विजयनगरचे साम्राज्य म्हणून घोषित झाले. त्याने बराचसा कर्नाटकाचा वरचा भाग आपल्या अखत्यारीत घेतला अशा नोंदी सापडतात. आणि त्यांनी नंतर पुढे किल्ल्याच्या तटबंदीची अजून उंची वाढवली. मध्ययुगीन काळात आदिलशहाचं यावर अधिराज्य होतं. ते त्यांनी 18व्या शतकापर्यंत पाळलं आणि 18व्या शतकात टिपू सुलतानने त्याचा पराभव करून त्यावर आपलं राज्य स्थापित केलं. आणि नंतर लगेचच टिपू सुलतानने ते कराराद्वारे मराठ्यांच्या ताब्यात दिलं. आणि शेवटी शेवटी 1792पर्यंत ब्रिटिशांनी त्यावर आक्रमण करून आपल्या ताब्यात संपूर्ण हा प्रदेश घेतला आणि त्यानंतर ब्रिटिशांनी या संपूर्ण राज्यावर आपलं अधिराज्य गाजवलं ते शेवटपर्यंत. मित्रांनो, ही आता आपण पाहत आहोत ती वास्तू जुनी नसून सध्याची आहे, कारण ह्यावर विटांचं बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्या खाली बऱ्यापैकी अशी मोठी विहिरीसारखं आहे, त्यात पाणी आहे आज देखील, पण गव्हर्नमेंट त्याच्यावर जाळी घालून त्याला संरक्षण दिलेलं आहे. आता आपण थोडंसं उजव्या बाजूला जाऊया, जिथे टेहळणी बुरुज वगैरे असे काही स्ट्रक्चर्स आहेत ते आपण पाहूया. त्या अगोदर ही ह्या बारक्या चिंचोळ्या खिंडीतून आपल्याला जावं लागतंय. अक्षरशः मॅकनेज गोल्ड ह्या सिनेमाची मला परत परत आठवण होत राहते आणि असं वाटतं की आपणच त्या उमर शरीफ आणि ग्रेगरी पॅकच्या जागेवर आहोत की काय.
मित्रांनो, कुतूहल आहे ह्या बदामी दगडाचंच. ह्या बदामी दगडामुळे इथे जे स्ट्रक्चर्स झालेले आहेत त्याची अशी नजाकत दिसते आहे की तुम्ही ते पाहतच राहतो आपण माणसं. आणि ह्या किल्ल्यापेक्षा मंदिरं खूप सुंदर आहेत. किल्ल्याला तेवढं इतकं व्यवस्थित असं हे नाही. आता हा वरती आपण टेहळणी बुरुज बघूया. मोठा आहे हा बुरुज बऱ्यापैकी. आणि हा इथे एक फ्लॅग लावण्यासाठी एक त्यांनी खांबसुद्धा लावलेला आहे. पण मला वाटतं हे सगळं आताचं आहे, खांब वगैरे लावणं वगैरे. पण हा टेहळणी बुरुज जुनाच आहे. तुम्ही पाहू शकाल इथून ते शिवमंदिर दिसतं आहे आपल्याला, अप्पर शिवमंदिर टोकेरी. ते सुंदर असा वर्ण व्ह्यू आहे. खाली बदामी शहर दिसतं अख्खं आणि अगस्त्य तलाव थोडासा दिसतो, नाही असं नाही. आणि आता तुम्हाला खालच्या बाजूला एक मंदिर दिसेल ह्या तटबंदीच्या खाली, मालेगेटी शिव मंदिर. अतिशय सुरेख असं द्राविड पद्धतीमध्ये बांधलेलं शिवमंदिर आहे. परंतु यास वाट ही खाली बाजारात पोलीस चौकी असलेल्या ठिकाणाहून तुम्हाला एक चिंचोळ्या गल्लीने वर यावं लागतं. त्यामुळे आम्हाला ती स्किप झाली ते मंदिर आणि आम्हाला ते बघायचं राहून गेलं. अतिशय सुरेख असं ते मंदिर आहे. तुम्ही अवश्य आलात तर त्या पोलीस चौकीवरून एक चिंचोळी वाट कुठेतरी वर जाते असं चौकशी अंती मला कळलं, तर तुम्ही ते नक्की बघून घ्या. समोर आता आपण परतीच्या वाटेला लागलो आहोत. समोर दिसतात त्या चौक्या, त्या काळातल्या ह्या चौक्या आहेत आणि दगडाच्या आहेत, व्यवस्थित सुंदर बांधलेला तो दक्षिण भाग आहे किल्ल्याचा. आणि हे आता आपण पाहत आहोत पहिलं छोटं शिवमंदिर परतीच्या वाटेवर जाता जाता दिसतं. मित्रांनो, तुम्हाला हा किल्ला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. मी तुमच्या कॉमेंट्सची वाट पाहत आहे. मित्रांनो, आता आपण अगस्त्य तलाव आणि Bhutnath mandir. Bhutnath mandir असं भूतनाथ नावाचा कुठलाही देव नाही आहे. तिथे हिरण्यकश्यपीची मूर्ती आतमध्ये होती आणि ती अशी भयानक होती, म्हणून त्या काळी त्या देवाला बघून लोकांनी Bhutnath mandir असं नाव ठेवलं आणि आता ती मूर्ती त्या मंदिरामध्ये नसून ती कुठेतरी इतरत्र हलवण्यात आली नंतर. त्यामुळे हे Bhutnath mandir हे जे नाव राहिलं ते कायम त्यास ते नाव राहिलं. तुम्ही पाहू शकाल हा तलाव कितीतरी सुरेख आहे, पण परंतु हा तलाव जास्त खोल नसावा, कारण बऱ्यापैकी त्याच्यातून गवत वरती डोकावत असतं असं दिसतं मला, त्यामुळे तो जास्त खोल नसावा. तुम्ही पहा, हा समोर ज्या भूतनाथ मंदिराचा संकुल आहे, जवळजवळ 4-5 मंदिरं आहेत आणि ह्याला जो छज्जा ह्या मंदिराला हे नागरशैलीतले आहेत. 6-6 फुटाचे दगड त्यावर अंथरलेले आहेत त्या छज्जाला आणि ते इतकी वर्ष इतके सुंदररित्याने टिकून आहेत. आजही तुम्हाला असं इतकं सुंदर आर्किटेक्चर बघण्यासाठी मिळणार नाही आणि इतकं सुंदर त्याला डिझाईन्स केलेले आहेत त्यांनी बाहेरच्या भिंतींना आणि उत्कृष्ट असा नमुना आहे हा पाहण्यासाठी. तुम्ही बघू शकाल आता ह्याच आयडिया नंतर पुढे फॉरवर्ड झालेल्या दिसतात आपल्याला. म्हणजे प्रत्येक देवळाच्या सुरुवातीला चढण्याची जी त्यांनी पायऱ्यांना बाजूला केलेली जी महिरप आहे, धक्का बांधलेला आहे जो, तो इतका सुरेख आणि वळणदार असतो की तो पाहून असा वाटतं की तोच धक्का आतापर्यंत सगळ्यांनी ते स्टाईल आतापर्यंत वापरतात. ह्या भिंतींच्या कडेला अशी हे बांधलेले आहे, चौथऱ्या टाईप आहेत, त्याला असे बॉर्डर आहेत. त्या बॉर्डरला त्यांनी पणत्या ठेवण्यासाठी असे उंचवटे बनवले आहेत काय ठराविक अंतरावर, सगळे दगडाचे आहेत. मग त्या काळी देखील ह्या रोषणाईसाठी किती खोलवर विचार केलेला होता त्या लोकांनी, याचा आपल्याला अंदाज बांधता येतो. हे Bhutnath mandir तळ्यामध्ये असलेलं तुम्ही पाहू शकाल, बाजूने कितीतरी गवत जवळजवळ उगवलेलं आहे पाण्यातून, त्यामुळे हे तळं फारसं खोल असेल असं वाटत नाही. इथे कोणत्याही प्रकारची बोटिंग किंवा काही असं काही दिसलं नाही. म्हणजे विचारणा केल्यावर देखील कळलं की बोटिंगला अलाउड नाही आहे. पूर्वी काहीतरी ॲक्सिडेंट झाले म्हणून बोटिंग काढून टाकलेली आहे. मित्रांनो, इतक्या विशिष्ट रीतीने यांनी या मंदिरांच्या जाळ्या, दरवाजे, छत, त्याचे कळस इतके सुंदर आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत की तुम्ही याची कल्पना करू शकत नाही. त्यावेळेला ते लोक किती प्रॅक्टिकली ह्या गोष्टी पाहत होते. परंतु नंतर आदिलशहाच्या यावर राजवट आल्याने त्यांनी बऱ्याचशा गोष्टी ज्या भग्नावशेष केलेल्या आहेत. इंग्रजांनी देखील किल्ल्यांची नासधूस केलेली आहे, देवळांची केली नव्हती इंग्रजांनी, पण किल्ल्यांची नासधूस त्यावेळेला केली. ह्या पायऱ्या बघा किती, मी ज्या मगाशी म्हणत होतो, अक्षरशः सुंदर अशा पायऱ्या, त्या ठुबकदार अशा पायऱ्या वाटतात, अशा साध्या ना खूप डेकोरेटिव्ह केलेलं आहे. हे मित्रांनो, इथल्या मंदिरामध्ये लाईट गव्हर्नमेंटने लावली नाही, कारण त्यांना अलाव केलेलं नाही आहे यांनी, त्यामुळे त्यांना तिथे लाईट आपल्याला स्वतःहून घेऊन गेला तर तुम्हाला कोण अडवणार नाही. म्हणून माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही सोबत येताना असे LEDची बॅटरीवर ऑपरेटेड अशी तुम्ही छानपैकी लाईट घेऊन या, म्हणजे जेणेकरून हा आता प्रदक्षिणा मार्ग आहे त्या मंदिराचा छोटासा, तर त्यामुळे मला पाठीमागचं स्कल्पचर पाहू शकलो नाही. पण लाईट असलं असतं तर आपल्याला हे पाहता येईल. तुम्ही खांब बघा, आतले किती सुंदर आखीव रेखीव बनवलेले आहेत आणि अतिशय विलोभनीय इथलं संपूर्ण दृश्य आहे. आता हा आपण हा पाठीमागचा डोंगर बघू. ह्यावर खास विशेष आहे तुम्हाला सांगण्यासारखं. हे म्हणजे ह्या लेण्यांमध्ये जी काय कोरीव काम केलं त्याच्या अगोदर इथे छोटं मॉडेल केलं जायचं. कोणत्या मूर्त्या तुम्ही कशा रेखाटणार आहात त्याचे इथे थोडंसं प्रात्यक्षिक केलेलं आहे. हे पहिली मूर्ती बघा, वराह आहे, गणपती आहे, विष्णू आहे, शंकर आहे, पार्वती आहे, नंतर कालिका माता आहे आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. आणि ह्या लोकांचं विशेष तुम्हाला एक दाखवायचं आहे मला की इथे जे कारागिरी यायचे त्यांचा अटेंडन्स कसा ठेवला जायचा तो तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हा बघा, हा असा अटेंडन्स ठेवला जायचा त्यांच्या रेगोट्या मारून. म्हणजे हे आज देखील आपल्याला पाहू शकतो आपण की कसं त्या कारागिरांचा अटेंडन्स ठेवून त्यांची मॅनेजमेंट त्यावेळेला चालत होती असेल. आणि खूप नवलाईचं आहे या सर्व गोष्टी, कारण आपल्याला ह्या आज देखील उलगडतायत ह्याचं वैशिष्ट्य आहे आज 1500 2000 वर्षानंतर सुद्धा.
मित्रांनो, तुम्ही आता आपण ह्या मंदिरात जाणार आहात की हे जे स्कल्पचर आहे, मूर्ती आहे, अतिशय सुरेख अशी सुंदर अशी बनवलेली आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एवढी आखीव रेखीव दिसणार नाही, पण प्रत्यक्षात तुम्हाला असं वाटेल ती एखाद्या लाकडावर बनवली आहे की काय असा त्याचा भास होतो. इतकी सुंदर आणि गुळगुळीत की त्यावेळेला ती त्या लोकांनी कोणती अशी हत्यारं वापरली की ह्या मूर्त्या त्यांनी अशा 3Dमध्ये कोरलेल्या आहेत आणि आज देखील त्या व्यवस्थित इतक्या इंटॅक्ट आहेत. लोकांना तिथल्या मानलं पाहिजे की त्या लोकांनी याचं जतन केलेलं आहे. आता गव्हर्नमेंट पण त्यावर लक्ष घालू नये, पण मधल्या काळात गव्हर्नमेंटचं तसं त्यावर काही कंट्रोल नसायचा, तरीसुद्धा लोकांनी त्याला व्यवस्थित जपलेले आहेत. ह्याचं कौतुक नक्कीच करावं लागेल. इतकं विशेष दाखवलेलं आहे त्यांनी. आता इथे तुम्हाला दाखवतो अजून एक गोष्ट. त्यांनी देवतांची प्रत्येकाची वाहनं काय होती. आता शंकराचा नंदी होता, नंतर आता मयूर होता, तर अशा टाईपचं त्यांनी त्या बारीक बारीक गोष्टी, त्या कथा त्याच्यामध्ये चितारलेल्या आहेत. आणि त्यामुळे असं सुंदर असं आपण हे इकडे बघायला पाहण्यासारखं आहे. तुम्ही अवश्य नक्की भेट द्या इकडे. काही करून आलात तर इथे चांगला वेळ देऊन या, जेणेकरून तुम्हाला आरामात बघता येईल. आणि पावसाळ्यात काढलात तर सुंदर तुम्हाला व्यवस्थित असं ॲटमॉस्फिअर मिळेल.